अहो बाई मी ना हे अं, त्याला म्हणा एखाद्या लाईन वाल्याला मला पंखा लावून घे म्हणा.
हा नाही सतुबाई, राहू द्या ना.
का लाव ना आता माय सजाय ना लाव ना, त्या नया खोल्यात अं, साजरं दिसते, नाहीतर त्या एका खोलीत राहिला ना पंखा लावायचा, लावून घे. आणि तू कुकरही काढ वापरायले, आज ते आलू उकडशील ना तर या नया कुकरातच उकड, तो या कामात पडतात कुकरात कशी पटकन आलू उकडल्या जातात.
नाही सतुबाई, सध्या काहीच नका काढू वापरायला, राहू द्या. मी मंदाला विचारतो ना काय नेते काय नाही तर नेऊ द्या तिले बी. आता तिचं बी घर आहे ना, वास्तव जरी माय मले म्हणून त्या बायनं आणलं की हिच्या कामात पडीन, पण तरी मा काम आहे ना. आ मोठी म्हणून की तिले काय पाहिजे काय नाही, तिले लागलं ते घेऊन जाईन, नाही नेलं तर मला मला राहील. हा अं, साजरं नाही तर मी पहिले वापरायला काढून घेऊन मग तिले जर वाटलं काही नाही आता. आ, आता घर तिचं बी आहे, मा बी आहे, वस्तू तिच्या बी घराचं होतं, मा बी घराचं होतं, त्याच्याच्यानं ते गिफ्ट मी मीच कशी काय घेऊ?
हवा मीना तिच्या घरी काय नाही का समजा आहे तिच्या घरी. हा आता तो घरी नाही म्हणून त्या बायाने एवढं आणलं तुझ्यासाठी. हा
बराबर आहे ते, पण विचारणं मला वाटते मा काम आहे हम्म. तिले की बाई तू यातलं काही नेतो का, ते साजरं ते डिनर सेट आहे मनकरणाच्या घरचा, अं, लय साजरा आहे तो, पिंकीनं खूप उघडला होता ना. त्या न्याऱ्या न्याऱ्या प्लेट आहेत ना सतुबाई, त्या त्या कायच्या म्हणतात त्या, अशा स्टीलचा नाही, असं न्यारच आहे, फायबर फायबरचा लय साजरा आहे, शहरात कामात पडते. तिला विचारतो ना मी, राहू द्या काढू नका सध्या काहीच.
अ, मीना ताई ते अं, इमली ताईचा मुलगा आला तो रामा, ते म्हणते भाजी आहे का?
आला का तो रामा? आवाज देत त्याला, मॅच आवाज दिलता. हो भाजी आहे लगे वरण आहे उरेल, त्याला म्हणतो नी अं, हे बाय मंदा, अं, ते मनकरना बाई ना तिले नेऊ दे सगळे, हा आपलं पुरतं काढून ठेवून बाकीचं जे आला त्याला देऊन दे. हा फालतू अन्न वाया जाते हो, त्याच्यापेक्षा पोटात गेलं ते साजरं. हा पोळेही आहेत, नेऊ देत जा. हा?
अं, नेत ना बापा, मला काय करायला लागते फक्त अं, ताई ते अं, <laughs> वडी राहू दे जा, मी नेन म्हटलं काही वड्या.
हो आहेत ना मग ने तू बी न्यायचं काय तर, अन तिले बी देत जाय निरा वरण भाजी न पोळीच नको देऊ, साजरं नाही लागत ना, दोन चार दोन चार वळ्या. आ? अं, कसे लेकर राहते ते घरी खातात, तू तू तुझ्यासाठी काढून ठेव पहिले. हा आणि मग इकडे बाकीच्या देत जाय. आहेत ना बाय, अर्धी कोटी वळ्या उरल्या. हा हम्म, साजऱ्या बेसनाच्या मस्त वळ्या आहेत व. हा सगळेजण खातात मग, नाहीतरी मग उरलं तर आपल्या घरी वास लागेल, त्याच्यापेक्षा सगळ्याच्या पोटात गेलं ते चांगलं असं वाटतं बा मला, आहे की नाही? तू तो पहिले थैली भरून ठेव, मी म्हणते हा बाय साजऱ्या ने शिल्लक राहतात त्या आठ दहा दिवस काही खराब नाही होत, तू त्या फ्रीजात ठेवशील तर मला दिवस राहतात अजून तर.
हो मला आवडली, राणीला पण आवडली म्हणून म्हटलं.
अ, मग मी तेच म्हणतो ना, नाही नाही काढून ठेव तू, तुला थैली भरून ठेव, पन्नी भरून ठेव एखादी. हा फक्त आता तो रामायण तर त्याचं काय भाजी वरणच देतं काय, साजरं लागते का लेकरू आलं तर? हा ते इमलीच्या पोरा संग उलशाक वळ्या बी देतो त्याच्यात. हा पोळी म्हण विचार तुला पोळी सांगली का म्हणतो माय ना, पोळीचं सांगत असेल तर पोळ्याही देसो. बरं मी काय म्हणतो अं, मंदा, हा बघ, हे यातलं तू काय नाही तर काय नाही ते सांग बरं. ते डिनर सेट नेतं का, कुकर नेतं का? हा कुकर नेणं साजरा राहते, तुला तर रोज वरण भात लावा लागते माय. हा पाय ना साजऱ्या कंपनीचा कुकर आहे ना, नेणं. हा
सांग आता आपल्याला बोलता येत नाही मग, आपल्याला दोन्ही भाव सारख्याच. हा पण आता या वस्ताचं काम मीनाले जास्त आहे, आता मंदाच्या घरी सगळंच आहे. आता आपण कसं म्हणा माय की तू काही नेऊ नको राहू दे मीनाले, मंदा फुगीन सकाळी किसनाले ना वाटा की माई बायको काय का नेतच होती का बाईनं लागे मोठ्याचीच वळ केली. आपल्याला तर बाई पेचच आहे बाई, पण आता या वस्ताचं काम खरं तर मीनाले आहे. आता मंदाच्या घरी का नाही का कुकर, पण आपण कसं म्हणावं माय, जाऊ दे माय आपल्याला मुकच राहायला पुरते.
अं, कुकर नाही माझ्याकडे दोन कुकर आहेत ते. <laughs> अहो नाही तर काय तर हे, मन- मी ना काही आहे. मी म्हटलं तिले उलट की म्हटलं मंदा जोड का कुकर नशीन का बाई, आहेत ना कुकर, मग काही जास्त पसारा घरात करू नको, फालतू घाशा घुशाचं टेन्शन नाही तर काय तर. बाई मी दोन कुकर आहेत का व? बाय मग तुला <laughs> बस झाले मग. हा हो सतुताई, एक स्टीलचा घेतला आणि एक तो जुना जर्मनचा होता, आता मी स्टीलचा कुकर घेतला.
ओ my बाई, स्टीलचा बी येते का? माय बाई हो.
हो स्टीलचा, बापरे नॉनस्टिकचे कुकर आहेत वेगवेगळ्या कलरचे, माझ्याकडे तो पण आहे, पण तो काही जास्त वापरत नाही मी, तो माझा काही एवढा चांगला नाही निघाला. हा स्टीलचा चांगला निघाला आणि रेग्युलर वापरायला तो जर्मनचा आहे. आणि तीन किलो तीन लिटरचा समजा, एक पाच लिटरचा मोठा आहे, पण ते मी पाच लिटरचा वापरतच नाही, आपल्या दोघांसाठी कितीकच पाहिजे, तीन लिटरचाच वापरते. कुकर नको मला, कुकर आहे माझ्याकडे. <laughs> हा मग एवढे मोठा असल्या नको नेऊ फालतूचं बोझ, पण घरालीच फालतूचा कचरा, नाही तर काय तर घाशा घुशाले टेन्शन.
अहो ते मग ते डिनर सेट.
अगं मुकी राय ना, तो घरी पाहिलं ढबर नाही खायचं आणि त्याचीच ठेवते नाही मुकी रे, मला बोलता येत नाही एक तर. नाही ते पाहिजे नाही मला. मॅटच का तू? अगं तिच्या घरी समजा आहे ना, आणि तू किसना घेते एका मुठीने घेते सगळं, तुला आहे का? हा अहो, डोकसं म्हणशील कवडीच नाही मी मन मी ना तुले काही म्हणा आता. हा मंदा तोंडानं म्हणून राहिली की तिच्या घरी दोन दोन तीन तीन कुकर आहेत. आता मला दोन्ही भाऊ सारख्या, मला दोन्ही भाऊ सारखी, पण तरी मला मन असं म्हणते की या वस्ताची गरज तुला जास्त आहे. हा? आता तुझ्या घरी कुकर नाही, त्या आलू तुला रोज उकडा लागतात, राहू दे ना तो कुकर तुले दहा दहा किती म्हणते कुकर घेऊन जाय कुकर घेऊन जाय, तिच्या घरी तीन तीन कुकर आहेत ना, ते काय हानी ना ठेवून देईन तुले, मग ते हिंडा लागेल लोकांच्या घरी. ते मिक्सर राहू दे तुझ्या घरीच, ते डिनर सेट आणि याचं त्याचं तिला काही गरज नाही, लय भांडी घासतील तिच्या घरी, मी सांगतो ना तुले. हा तू तिला खाली द्यायची वळ ठेवतो, राहू दे तुले, त्या बायानं आणलं तो नावानं, राहू दे, कोणा स्वतःला दिलेलं गिफ्ट लोकांना देत नसतात, आता तसं म्हणशील तर.
नाही हो बाई, काही बोलता का? अं, मंदा लेखा लोक आहे का ते?
ओ my, मी तसं नाही म्हणत, मला मंदाई तितकी जवळची आणि तू बी तितकीच जवळची, पण मला असं वाटतं की मंदाच्या घरी पुरा पाठा आहे, तर मग तिला या वस्ताची गरज नाही, काय रे तू तिले देत आणि तुला घरी नाही, हा आणि तो घ्यायची काही सोय नाही, तर ते काय तिला वाट दिसलं की ते घेते, आवडलं की घेते, तिचा नवरा घेऊनही देते, तो नवरा घेऊन देते का तुले? हा आता सहा महिने झाले आलू बोंगे चालू केले तर आलू उकडायला तुले कुकर भेटला का? हा मग मिक्सर आहे का तुझ्या घरी, पाट्यावर बसतो चटण्या वाटत? हा आता तुझ्या घरी फ्रीज आला, मिक्सर आलं, कुकर आलं, तू साजरा डिनर सेट एक आहे, राहू दे ना तेवढा, कोणी आलं गेलं नाही ना माझं, आता सकाळी पोरगी मोठी होते बाई, पाहुणे रावणे काय नाही लागत घरात वस्तू, हा राहू दे वस्ता साजऱ्या ठेव, हा असं मला वाटते. नाही तर एक परी मला काय माय असं काय असं आहे का की मी त्वाली वळ करीन आणि मंदाले परक पाहिन, मंदाई तितकीच जवळची मला, तू बी तितकीच जवळची माय.
अं, असं म्हणता का बाई? बरोबर आहे, पण मला कानकोंडासारखं वाटलं ना, म्या म्हणलं माय आपणच घ्यावं का सगळं, आता मंदाले काही ना काही विचारायला लागेल म्हणून जी.
जाऊ दे, काही काही बेसरमपणा नाही घ्या, काही नसते होत. बापरे मी तर ओळखले नाही बाप्पा, मी तर म्हटलं कोणच आली बाप्पा हिरोईन आपल्या घरी, आ मस्त दिसून राहिली हो रश्मी.
<laughs> काय ताई तुम्ही पण काही. ताई मी कशी दिसत आहे? ताई मी विक लावली ना, लांब लांब केस बघा ना ताई.
हो ग छान दिसते. पण अगं रश्मी
साडेतीनशे रुपयाची. ते तुझ्या केसांना सूट नाही झाले ना, तुझ्या केसांना मॅच का नाही घेतले? तुझे केस छान असे डार्क आहेत ना काळ्या कलरचे, तसंच घ्यायला पाहिजे होतं. केवढ्याचं घेतलं ग? कशी दिसते? छान दिसते ग, मस्त. हो <laughs> तशी पण रश्मी तू खूप सुंदर दिसते. अगं तू उंच आहे, स्लिम आहे, छान दिसते तू. नाही ताई तुम्हाला नाही माहिती, आपल्या घरच्या कार्यक्रमात कोणत्या तरी दोन बाया आलत्या कुटण्या एक नंबरच्या, मला सापडल्या असत्या ना तसं चपलानं काढलं असतं त्यांना मी. हा काय म्हणत होत्या माहिती आहे का? हा हा काय म्हणत होत्या? कोणत्या बाया मला नाही माहिती ना. यांना यांना म्हणत होत्या र- रवी फसला अन कशी बायको भेटली त्याला, काही चांगली नाही दिसायला असं म्हणत होत्या. बघा असं म्हणायला पाहिजे का? आपण म्हणतो का बरं कोणाला? आपण नावं ठेवतो का कोणाला? आणि त्याच्या तिच्या नवऱ्याच्या देखता म्हणायला तरी पाहिजे का? हा हं, बरं झालं रवीला नाही वाटलं. वाटलं असेल का होताही रवीला मनातून. म्हणून ना मी आता साडी घालणार, छान ड्रेस घालणार, नाही जास्त करून अं, साडी घालणार, छान वीक लावणार माझे केस लांब होईपर्यंत. आणि आणि मी पण नेहमी नेहमी मेकअप मध्येच राहणार, असे येडं गबाळ नाही राहणार कधी. ताई मी सुंदर दिसते ना? <laughs> अरे रश्मी कोणत्या बाया? अहो त्या रवीनं काही सांगितलं असेल तुला. ते रवी तसे हे करत राहतात, मजा काय करतात ते, आणि तू काय येड्यासारखी करून राहिली? अहो साड्या घाले का परी? साड्या घालायची व्यक्ती प्रश्न नाही, साडी तशी चांगलीच दिसते तू. अहो तू ड्रेसमध्ये चांगली दिसतो, साडीतही चांगली दिसतो, पंजाबी ड्रेस घालतो त्याची चांगली दिसतो. तू मुळातच दिसायला चांगली आहेस ना, तुला काय काय हे थोडी आहे. <laughs> आणि केसांचं काय आलं, तुझी हेअरस्टाईलच तुझ्यावर छान सूट होते. काही कोणाचं ऐकत नको जात जाऊ. त्या रवीला की नाही, ते रवी मुद्दामून करत असतील. <laughs> कोणत्या बाया हो? अशा कोणत्या बाया आल्या की नावं ठेवत तुला लगे? कोणच नाव नाही ठेवले. खरंच ताई, खरं मी चांगली दिसते? अगं लाखात एक दिसते तू. मग अच्छा पंधरा वीस बाया जरी उभ्या असल्या ना त्याच्यात उठून दिसते तू, एवढी सुंदर दिसते रश्मी. आणि कायला कोणाचं ऐकता ताई? मग मी साडी घालून टाकू का? अहो बिचारी राहू दे ना, तसं नाही म्हणत मी, राहू दे ना, तशी तर छानच दिसते तुला. अगं तसं काही नसते, साडीत पण सुंदर दिसते तू. घालत जा आधी मध्ये साडी पण घालायची, अं, चांगलं राहते, छान दिसते. <laughs> पण तसं टेन्शन नको घेऊ म्हटलं की तू अशी दिसतं का तशी दिसतं, तू छानच दिसतं. <laughs> Thank you ताई. मला ना थोडंसं टेन्शनच आलं होतं, मला वाटलं बाई आपण चांगलंच नाही दिसत का. ताई मी पार्लरवालीची अं, ब- त्या अं, भाग्यश्रीची अपॉइंटमेंटही घेतली. तिला म्हटलं पाय मला मागातलं मागातलं फेशियल करून दे, अं, चांगलं चांगलं मला मेकओव्हरच करून टाक म्हटलं. बापरे, आता अजून किती मेकओव्हर करतो तो सुंदरच आहेस ना. मी तसं नाही म्हणत जाय का परी पार्लरमध्ये, मी पार्लरमध्ये जायसाठी नाही म्हणत, पण असं टेन्शन नको घेऊ. कोणत्या बाया हो? काही कोणत्या बाया गेल्या काही नसेल म्हटलं. येऊ दे बरं त्या रवीला, मी विचारतो अशा कोणत्या बाया आल्या ज्याने लागे फक्त रवी जवळच घराने केले. हा तू जाय का परी पार्लरमध्ये, तसं काही नाही, टेन्शन नको घेऊ, पण तू चांगलीच दिसत. मी सांगतो ना तुला, तू खराब दिसलीस तर मी पण म्हटलं असतं की रश्मी असं नको राहू, तू चांगली दिसत नाही. अगं तू सुंदरच दिसते, कशाला तू स्वतःला त्रास करून घेते. खरंच ताई, अगदी खरं. <laughs> Thank you ताई. पण मी ना साडी काढतच नाही. आ- आता रा- रवी रवी येतेच ना, आता रवीला दाखवते ना, आता बघू ना बघू ना त्याचं रिॲक्शन काय राहते ते. <laughs> बरं आहे बाई, बरं आहे, राहू दे राहू दे, काढू नको. अगं तशा पण साड्या घालत जाय तू, सुंदर दिसते. मी जाते बाई आता. हा?
ते आले रवी. <laughs> हो, आला आला.
अरे बापरे, कुठं चालले?
काय माहिती बाबा, कोणाची तरी वाट पाहणं चालू होती बाई. आम्ही चाललो बाई आता. रश्मी आलं बाई, जिवाळ्याचा माणूस, आता आमची काय गरज आहे?
बापा, मी तर ओळखलंच नाही. हे केस का एका दिवशीच वाढले का?
मग जादूगार आहे तुमची बायको. पा, एका दिवसात तर केस वाढले तिचे आणि तुम्ही उगाच. हा, कोणती बाई भेटली होती तुम्हाला? मला सांगा लागत होतं.
<laughs> तुमच्याही कानावर आली का वहिनी ते गोष्ट? चुपचाप बसा, ती बाई पाहिजेच म्हणतात, जरा बरोबर आहे ते काम.
कशी दिसून राहिली मी सांगितलं नाही.
काय सांगा लागते बापा, मी तर फक्त पाहूनच राहिलो. एका दिवसात केस वाढवणारी बाई बायको जगात मराठी पहिल्यांदाच पहिलीच असणार आहे.
<laughs> वाढले की नाही माझे केस? बघ किती सुंदर आहेत.
हो लेकाची, पण हे दोन रंगाचे दोन कोण दिसून राहिले? ती वरची काळे दिसतात, हे खालचे भोरे दिसतात. एका दिवशी वाढले का ते म्हणून झाले का?
हो, एका दिवशी जास्त पाणी घातलं ना त्याले, म्हणून त्याले वाढले. <laughs> बुद्धू, वीक आहे ती. <laughs> वीक लावली मी.
डबल बुद्धी हो, मला माहित आहे ती वीक आहे म्हणून. मी काय एवढा येडा दिसलो का तुले? एका दिवशी तू केस वाढवशी? हा, <laughs> पण बरी दिसून राहिली. उसने पासने लोकांचे आणून मागून आणून लावलेले केस जरा बरे दिसून राहिले, पण ते काढून टाकजो बा जेव्हा खायचे एवढे कुठचे आणि कायचे केस धरतन केसाला लावतं हिंड, बरे दिसून राहिली फोटो काढ्यापुरतं, पण ते जेवायच्या वक्ती झोपायच्या वक्ती काढून टाकजो बा.
पा ताई, पा कसं म्हणते का चांगलं आहे तू उगाच त्याच्यात खोटा काढत राहते. एखादा असता तर म्हणत होता, वा रश्मी किती ब्युटीफुल.
डबल फुल. जा पाणी आणणार राहिले. इकडून आलो मी किती दुरून, एखादी बाई पाणी घेऊन येत होती, हे मेकअप करून उभी आहे.
<laughs> का होणार रवी, ते एवढी तयारी केली बिचारीनं, हा एवढी चुपून चापून साडी घातली, हा एवढं वीक आणलं, ते घात लावलं, हा आणि तुम्ही ते तारीफ नाही करून राहिले, उगाच तिले फुल म्हणता. हा ब्युटीफुल म्हणा.
<laughs> हो वहिनी, आता फुल म्हणा काय ब्युटीफुल म्हणा काय, एकच आहे ना बा. फुल म्हणजे तुम्ही तसं फुल कोण म्हणता? गुलाबाचं फुल म्हणा. हा, तुम्ही बी आता वहिनी उगाच तेल टाकता. अगं रश्मी, मी तुला फुल म्हणजे मूर्ख नाही म्हटलं, तुला फुल म्हणजे मी गुलाबाचं फुल म्हटलं, मग ब्युटीफुल म्हटलं, मग डबल डबल फुल म्हणजे डबल डबल ब्युटीफुल असं म्हटलं. जा आणा फुल, पाणी, पाण्याचा ग्लास फुल भरून आणा आपल्याला जा, आणि एक चहाचा कपही मस्त फुल भरून आण जा.